Shri Bhagwant super speciality हॉस्पिटल बार्शी यांच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असलेले या हॉस्पिटलचे प्रमुख आमचे स्नेही आणि मित्र सन्माननीय doctor Amit sir, doctor Sumit sir, तितक्याच खांद्याला खांदा लावणाऱ्या सौ सुषमा मॅडम आणि मंजुश्री मॅडम, आज तुम्हा सगळ्यांना अतिशय शिस्तीनं लावणारे एक व्यक्तिमत्व इथं नाही, ते बाबा. या सगळ्यांसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या. भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या राजा अमरीशाच्या नगरीमध्ये तुमच्यासारख्या देवदूतांना बोलताना डॉक्टर कोटणीस आणि मदर तेरेसा यांची आठवण मला आज होते आहे. डॉक्टर बारसकर साहेबांचं वय आणि उत्साह बघितल्यावर त्यांच्यासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या. मी माझ्याकडं डॉक्टर साहेब, मी महाराष्ट्रभर फिरतो तेव्हा 26 वर्षाचा म्हातारा पण मी माझ्या आयुष्यात बघितला आहे आणि 76 वर्षाचा तरुण तरणा बांड तरुण पण मी माझ्या आयुष्यात बघितला आहे. म्हणजे अनेक माणसं अशी असतात की वयाच्या 26व्या वर्षी मान टाकत असतात आणि 76व्या वर्षी त्यांचा उत्साह बघण्यासारखा असतो. खरंच तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. सुमित सर माझ्या कानात सांगत होते, सर आम्ही जरी प्रमुख डॉक्टर असलो आम्ही चौघं, तरी आमचा खरा फेस ही सगळी मंडळी आहे. त्यामुळं खरंच तुमच्या श्रमाला, तुमच्या रुग्णांशी असलेल्या समर्पित भावाला मी मनापासून नतमस्तक होतो आणि तुमच्यासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या. मी मगापासून बघतोय, नुसतं BSc नर्सिंगच केलं नाही शीतल दळवे मॅडमनी. त्या अतिशय चांगल्या निवेदिका आहेत, चांगल्या कवयित्री आहेत. हॉस्पिटल लाईनला कसं काय आले ह्याचा मगापासून मला प्रश्न पडत होता. पण माणसातले गुण शोधून निवेदकाची ती भूमिका असते, नाहीतर निवेदनसुद्धा रटाळ झालं तर निम्मी लोकं जेवणाकडे गेली असती. त्यामुळे त्यांचंसुद्धा कौतुक. आज तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, मी महाराष्ट्रभर फिरतो रोज, दररोज 2-4 कार्यक्रमाला असतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये, गुरव साहेब तुम्ही मगा बोलताना म्हणाले सोलापुरात, सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात सुपर स्पेशालिटी असलेलं आपलं एकमेव हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल सगळीकडे असतात. बारसकर साहेब, मला लहानपणापासून हॉस्पिटल ओळखायचं कसं, तर तिथं एक चांगला वास यायचा, त्या वासावरून हॉस्पिटल कळायचं. इथं आल्यानंतर कळलंच नाही मंजुश्री मॅडम, इथं वासच आला नाही. चांगलं व्हेंटिलेशन, चांगलं, बरोबर आहे का? मेहुण्यानं सांगितलं म्हणून मी हे फायनल सांगतोय. हां, जगामध्ये सगळ्यात प्रिय कोण असतोय तर मेहुणी आणि मेहुणा. त्यामुळे तुम्ही कोणी सांगण्यापेक्षा त्यांनी सांगितलं आणि हे खरं आहे. रुग्ण म्हणून मी डॉक्टर साहेब कधी इकडं आलो नव्हतो, पण मी तुमच्या जुन्या हॉस्पिटलला नेहमी यायचो. पण तुम्हाला मिळालेली जागा आणि तुमच्या नशिबानं भगवंताची तुमच्यावर असलेली सगळ्यांची कृपा, तुमच्यासमोर एक सुंदर रस्ता आता नगरपालिकेचा झाला आहे. हे आपल्या हॉस्पिटलचं वैभव आहे असा माझा स्वतःचा दावा आहे. इथं आल्यानंतर वातावरण प्रचंड उत्साहपूर्ण होतं. कुणी रडत नव्हतं, कुणी असं पेंगाळल्यासारखं बसलं नव्हतं. तुमचं मनापासून कौतुक. आणि तुम्ही रुग्णसेवा करणारी मंडळी आहे. म्हणजे मी पेशंट आहे, तुमच्या सकारात्मक बोलण्यानं काय होईल? जरा एखादा पेशंटचा ॲक्सिडेंट झाला आहे, रक्त गळतंय आणि गेटवरच जर त्या काकांनी सांगितलं, अरे इतकं रक्त, मला वाटत नाही असला पेशंट जगल आता. काकांनी एक वाक्य जर तिथं म्हणाले तर सरांपर्यंत येसतोर ती निमा जीव सोडतंय. त्यांनी गेटवरच सांगितलं, अरे काही काळजी करू नका, आम्ही आहे ना, काही झालेलं नाही तुला. मी असं म्हणेन, डॉक्टर येण्यापूर्वी, भेटण्यापूर्वी तुम्हा सगळ्या मंडळींनी आणि रिसेप्शनवाल्या ताईंनी प्रचंड उत्साही असलं पाहिजे. तुमच्या घरचं दुःख काय असेल, तुमचा स्वभाव काय असेल, आमच्या त्या दादाचं मनापासून कौतुक, त्याच्यासाठी एकदा टाळ्या. त्यानं सांगितलं, गावात सगळ्यात गुंडागर्दीतला माणूस आपणच होतो, पण सरांच्या नादाला लागून मी सुधारलोय म्हणला. 2-3 पानं लिहून आणली होती, 4. मला असं वाटलं आता 4 पानं मला बोलायला वेळच देत नाही. पण त्यानं सांगितलं, मला असं म्हटलं जातं बारसकर साहेब, संगत ही माणसाला परिवर्तनाकडे घेऊन जाते. आणि म्हणून त्यानं सांगितलं की मी हे सगळं सोडलंय आणि तुमचं मनापासून मला कौतुक, कारण तुम्ही दुसऱ्या कुठल्या तर खात्यात काम केलं असतं तर आयुष्यात तुम्हाला परमेश्वराचा गुरवसर एवढा दुवा कधीच मिळाला नसता. तुम्ही रुग्णांच्या सेवेत काम करताय. रुग्णांच्या नातेवाईकांचा आणि रुग्णांचा एक अश्रू म्हणजे तुमचा एक पद्मश्रीचा पुरस्कार असतो, याची जाणीव तुमच्या मनात असू द्या. कारण त्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर आमची अफसाना मॅडम, तिचा तुम्हाला माहीत नाही, ती माझ्या गावची आहे. तिचा सकाळचा प्रवास मी बघत असतो, ड्युटीला येण्या अगोदर 1.5 तास बसची वाट बघत असते आणि ती कुणाच्याही ह्याच्यात नसते, तिच्या तिच्यात नादात असते. ड्युटीला यायचं आहे, आपल्याला बस पकडायची आहे. मित्रांनो, हे रुग्णसेवेला वाहिलेलं जे व्रत आहे ते आयुष्यात पाळत राहा. परमेश्वर तुम्हाला आम्हा सगळ्या बाहेरच्या मंडळींपेक्षा, रस्ता करणाऱ्या एखाद्या माणसांपेक्षा तुमच्यासारख्या रुग्णांची सेवा करणाऱ्या एखाद्या माणसांच्या आयुष्याला जास्त आशीर्वाद मिळत असतात. कारण क्षणाक्षणाला मृत्यू हातात घेऊन आम्ही सारी रुग्ण मंडळी तुमच्याकडे आलेलो असतो. त्या काळातला पहिला माणूस, ते डॉक्टर, ती नर्स, ती माझ्या आयुष्यांसाठी देवदूत असतात. आजच्या या कार्यक्रमाचं नाव आहे संवाद देवदूतांशी. कारण काय आहे? त्याचं कारण आहे की तुमच्यातला प्रत्येक माणूस अत्यंत महत्त्वाचा आहे. हॉस्पिटलमध्ये आल्याबरोबर उत्साहपूर्ण वातावरण होतं, चांगली लाईट होती, सुसज्ज फर्निचर होतं, एकदमच मस्त. आर्किटेक्ट आणि सरांचं मनापासून कौतुक. तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, एवढी जागा जर पुण्या मुंबईच्या शहरांमध्ये असती तर 250-300 बेड त्या माणसांनी इथं बसवले असते. पण अमित सरांनी सांगितलं की आपल्याला खूप काही पैसे कमवायचे नाहीत, आपल्याला गोरगरिबाची, सामान्य माणसाची, तू खूप खेडेगावातून आलेत, त्यांचे वडील एका मराठी शाळेचे मुख्याध्यापक होते. मुख्याध्यापक असलेल्या माणसाने एवढी मोठी तरुण पिढी, इतक्या चांगल्या दोन सुना, इतकी चांगली दोन मुलं आणि इतके लोकांचे रोज आशीर्वाद घेतो, याच्यापेक्षा आणखीन वेगळं काय असतंय? मित्रांनो, तुमच्या हॉस्पिटलला गेल्या वर्षी हॉस्पिटलच्या बिल्डिंगचा मिळालेला पुरस्कार, त्या स्वच्छता असलेल्या त्या क्लिनिंगच्या मंडळी, किती त्यांचं कौतुक मनापासून, कारण ही सगळी सेवा एकटा डॉक्टर काय करणार? मी डॉक्टरांना, अमित सरां, सुमित सरांच्या कानात विचारलं, समजा हे सगळेच रजेवर गेले तर? ते म्हणले, मी पण बेडरूममध्ये जाऊन झोपेन, मी एकटा काय करणार म्हणले. हे खरं आहे, कारण हा जगन्नाथाचा रथ आहे. तुम्ही तिकडे जगन्नाथपुरीला कधी गेला तर लाखो माणसं नुसता हात लावत असतात आणि तो रथ असा पुढे जात असतो. त्यामुळं रुग्णसेवेमध्ये तुम्हा सगळ्या मंडळींचं मनापासून कौतुक. याच्यासाठी खरंच मला आज तुमच्याबद्दल प्रचंड जास्त आत्मीयता वाढली आहे माझ्या मनातली, कारण तुम्ही प्रत्येक माणसानं केलेलं काम हे रुग्णाच्या बरं होण्याच्या परिणामांवर काम करत असतं. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही सकारात्मक राहा, प्रचंड पॉझिटिव्ह राहा. आयुष्य जगत असताना लोकरे सर, आपण प्रत्येक वेगळी वेगळी परिस्थिती आहे प्रत्येकाची आणि त्या परिस्थितीतून आलेली आपण सगळी मंडळी आहे माळी सर. मग आपण पॉझिटिव्ह असलं पाहिजे. हॉस्पिटलचा कर्मचारी हा प्रचंड पॉझिटिव्ह असला पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. म्हणजे रुग्ण जाणार असेल तरी सुद्धा तुम्ही म्हणलं पाहिजे, काय होणार नाही ह्याला, निश्चिंत राहा. का जायच्या अगोदरच 2 तास तुम्ही म्हणले, जगत नसते असलं. मी असं म्हणेन, हॉस्पिटलचा प्रत्येक कर्मचारी, ॲम्ब्युलन्सचा असेल, सिक्युरिटी असेल, क्लिनिंगचा स्टाफ असेल, कारण माणसं सैरावैरा झालेली असतात. तुम्हाला माहीत नसेल आपत्कालीन परिस्थितीमध्ये काय परिस्थिती असते त्यांच्याकडं, आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही खूप पॉझिटिव्ह राहा, प्रचंड पॉझिटिव्ह. आजपासून हे ठरवून गुण तुमच्यात आणा, नसतील तर, म्हणजे एखाद्याचा आवाज मोठा असेल तर त्याला सांगितल्यानंतर त्याला ठरवून, हे हॉस्पिटल आहे, हे थिएटर आहे का? याच्यात असेल एखाद्याचा आवाज मोठा तरीही त्याला तुम्ही सांगितलं म्हणजे आवाज थोडा लहान कर, तुझ्या आवाजानं सुद्धा पेशंटला दिलासा मिळेल. बघा, गायकाला गळा असतो, लता मंगेशकरला गळा आहे आणि आपल्याला नरडा आहे. म्हणजे आपण जर गाणं म्हणलं तर चालेल का? आपल्या पुढे लोक बसतील का? पण लता दिदींनी गायला सुरुवात केली तर अनेक रुग्णांना म्युझिक थेरपी काम करते. म्हणजे आपण अनेक वेळा बघितलं की म्युझिक एक थेरपी आहे आणि ती काम करत असते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबाला धीर द्या, प्रत्येकाला आधार द्या, कारण तुमच्या आधाराचे दोन शब्दसुद्धा त्या कुटुंबाला किंवा त्या पेशंटला बऱ्या होण्यापर्यंत खूप फास्ट घेऊन जातील असं मला स्वतःला वाटतं. संवाद चांगला असावा, अस्तेवाईकपणे चौकशी करा, लगेच लगेचच बिलावर जाऊ नका. त्याला बिल तर घ्यायचं आहे आपल्याला, कारण त्याला इतकी चांगली सेवा दिली आहे. पण अगोदर बघा, पाऊस झाला होता का, मुलं काय शिकतात, तुमचा मुलगा मंथनमध्ये राज्यात पहिला आला होता का, तुमचं अभिनंदन, कौतुक करा त्या रुग्णाचं, त्याच्या नातेवाईकाचं. तुम्ही असं म्हणाल, हे सगळं सोडून आता हॉस्पिटल सोडायचं एवढंच करायचं का? होय, कारण ती सगळी प्रोसेसचा भाग आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, ॲक्सिडेंट होणं, स्ट्रोक येणं, रक्त गळणं हे तुमच्यासाठी रेग्युलर आहे, पण ते माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे. तुम्ही असं बघा, आमच्याकडे मी कुक असलेली काही मंडळी असते डॉक्टर साहेब, तो जेवत नाही का तर रोज त्याचा वास घेऊन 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 तो तो खातच नसतो. तसं तुमच्या संवेदना बोथट व्हायची शक्यता असते, कारण रोज तेच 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 पेशंट. बरं, तुम्ही अत्यावश्यक सेवेत आहात. मदर तेरेसा, डॉक्टर कोटणीस यांचं नाव 100-200 वर्षांनंतर सुद्धा निघतं. सोलापूर महानगरपालिकेनं 1 एकरामध्ये डॉक्टर कोटणीसांचं स्मारक उभा केलंय. काय कारण असेल की चीनच्या त्या युद्धप्रसंगांमध्ये डॉक्टर कोटणीसांनी दिलेली सेवा ही जगामध्ये सर्वोच्च होती, म्हणून त्यांचं स्मारक उभा झालंय. सगळ्यात महत्त्वाचं, गुरव सरांनी मग बोलताना सांगितलं की मी सरांबरोबर 10 वर्ष काम केलंय. 8-10 वर्षाचा म्हणजे त्यांचे सगळे मॅडमला जेवढे जेवढे सरांचे स्वभाव माहिती आहेत तेवढे एकट्या गुरवला माहिती आहे. हो, हे काय साधी गोष्ट नाही डॉक्टर साहेब. मी मोठ्या मंडळींबरोबर काम करतो. आमदाराच्या, मंत्र्यांच्या बायकोला जेवढं माहीत नसतं तेवढं त्याच्या ड्रायव्हरला माहिती असते हे जी गुण, हे कधी रागावतंय, कधी चिडतंय, कधी चहा लागतो, हे खरं आहे. सरांचा ड्रायव्हर आहे का इथं कोण? हां, त्यांनी ते हसले. तरी ते बरं झालं नशीब ते डॉक्टरांचे ड्रायव्हर आहेत. मंत्र्याचे ड्रायव्हर असले तर त्यांच्याकडे तर लय वेगळा कार्यक्रम असतोय. यांच्याकडे काय पेशंट आहे का, सलाईन लावलंय का, ओटीला घेतलंय का, MRI झाला का, असलेच सर बोलत असतील. तिकडे ते वेगळं बोलत असतंय, त्याला आत घाल, ह्याला बाहेर काढ, हां, असला कार्यक्रम त्यांचा असतो. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जपल्या पाहिजे, कारण प्रत्येकाचा मूड आणि आम्ही नातेवाईक असतो, ओरडत असतो, रडत असतो, माझा सक्का भाऊ असतोय, व्हायबल होणं साहजिक आहे. बरं, तुमच्यासाठी रोजच आहे ते, आमच्यासाठी पहिल्यांदा आहे हो. मग पहिल्यांदा असताना सुद्धा तुम्ही धीर द्या, चांगलं तुमचं चांगलं बोलणं याची नोंद होते. आणि मग सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टरांचे तर आभार सगळेच मानतात, पण डॉक्टरांनंतर सेकंड डॉक्टर कोण आहे की माझ्या पेशंटला ज्यानं धीर दिलाय, आधार दिलाय, त्याचा तो रुग्ण अतिशय विशेष आभार मानत असतो, असा माझा दावा आहे. आणि इम्पॅथीवर तुमच्यापैकी कुणी ऐकलं असेल, वाचलं असेल, माझ्या हृदयातून निघलेल्या ज्या संवेदना असतात आशीर्वादाच्या, त्या संवेदना म्हणजे लोकरेंचं उगा मुलगा राज्यात पहिला आला नाही, तुमचा का नाही आला? त्यांनी सांगितलंय की अनेक जणांची दुवा घेतलीत मी. आज काही जणांना ट्रॉफी मिळाली, प्रत्येक विभागातल्या एका माणसाला ट्रॉफी मिळाली. न मिळालेल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. तुम्ही म्हणाला असं कसं काय? पुढच्या वेळेस त्याचा ट्रॉफीवर दावा असणार आहे. दळवे मॅडम, तुम्ही जरा काळजीनं उरलेल्या पुढच्या वेळेसच्या मंडळींचा जरा दावा लक्षात असू द्या, कारण सगळ्यात महत्त्वाचं काम सगळीच माणसं करत असतात, पण प्रत्येक विभागातला एक नंबर आपल्याला काढायचा होता. हा दुसरंच वर्ष आहे आपलं. इतकं सुंदर टेरेस आहे, इतकी चांगली व्यवस्था आपल्याकडं आहे, इतकं चांगलं गार्डनिंग आपल्याकडं आहे. मला असं वाटतंय की या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्ही करा. आपत्कालीन परिस्थितींमध्ये नातेवाईक, रुग्ण सगळे व्हायबल झालेले असतात, पण तुम्ही व्हायबल होऊ नका, कारण तुम्ही धीरोदत्त असणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण तुमची ती सेवा रुग्णांसाठी खूप महत्त्वाची आणि उपयोगाची असते असं मला वाटतंय.
दुसरं महत्त्वाचं की रुग्ण आल्यापासून जाईपर्यंत तो कुटुंबातला एक सदस्य असतो. तुमच्या पदाशी तुम्ही त्याला असं म्हणू नका, कळतं का मी डॉक्टर आहे आणि तू मला काय म्हणालाय, असू द्या. त्यांनी खूप छान सांगितलं की अरे मला साहेब नाही म्हणाले, सर नाही म्हणाले, याच्याशी काही जादा देणं घेणं नाही. कारण आता तुम्हाला माहीत नसेल, ज्यांचं कुणाचं लग्न झालं त्यांना विचारा, लग्नाच्या वेळेसच गोरा किंवा काळा असतो, बघितलं जातं गोरा आहे का काळा आहे. बारसकर साहेबांना विचारा, या वयात गोरा, तुमच्या वयात गोरा किंवा काळा याच्याशी संबंधच नसतो, आहे का हे महत्त्वाचं असतं. हां, समाजामध्ये इतकी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे, प्रत्येक गावातल्या 100 पोरांची लग्नच होणार नाहीत. तुम्ही भगवंत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला असल्यामुळं तुमची 100% होणार. हां, पण खात्री आहे ही. मला काही जणांनी सांगितलं की पडवळ सरांच्या डॉक्टरला लाव म्हणले आमच्या पोराला. मी का लग्न होतो तरी त्याला तिथं ठेवू म्हणले. म्हणजे डॉक्टरांच्या ब्रँडवर सुद्धा बाहेर लग्न जमतात आता. हां, तुम्हाला माहीत असू द्या. म्हणलं दुसरीकडे लावू, तिकडं कुठंतरी एका नितीक नको म्हणले, इकडेच लाव, तुझे मित्र आहे डॉक्टर तर त्यांच्याकडं. कुणाकुणाचं झालं नाही जरा हात वर करा. न झालेले एक, अरे हे ना हात निम्मा हात वर केलाय म्हणजे 2, 4, 6, 8, 12, 14, 16, 21. तर ते एक जण विसरलो होतं, इकडं बघता म्हणजे झालं का नाही आपलं. मित्रांनो, तुम्ही निश्चिंत राहा, कारण परमेश्वर, तुम्ही पडवळ हॉस्पिटलमध्ये आहात आणि परमेश्वरानं तुम्हाला अनेक जणांचा दुवा घेण्याची संधी दिली आहे, त्यामुळे तुमच्याबद्दल मला काहीही शंका नाही. स्वच्छता तर इतकी सुंदर होती, मी डॉक्टरांचं कौतुक की मला वाटलं स्वच्छता करणारी सगळी टीम इथली आहे का, त्यांनी सांगितलं गोव्याच्या एका कंपनीला त्यांनी ती स्वच्छतेची सेवा दिली आहे. कारण हॉस्पिटलमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व कशाला असतं तर फक्त स्वच्छतेला. नसेल तर एवढे ॲडव्हान्स पद्धतीची लॅब आपल्याकडं आहे, टूल्स आहेत, इक्विपमेंट्स आहेत, नवीन मशिनरी आली आहे आणि स्वच्छतेचा पार बट्ट्याबोळ आहे. असं आपल्याकडं कधीही जाणवलं. मी आतले नाही तर बाहेरची सुद्धा स्वच्छता आल्याबरोबर मी सुद्धा चकित झालो. एका पुण्या मुंबईसारख्या नामांकित ज्युपिटर हॉस्पिटल असेल, बिर्ला असतील, अशी सगळ्या हॉस्पिटलची जी स्वच्छतेचेच पैसे घेतात का काय अशी अवस्था पुण्या मुंबईला आहे. मी गेल्या 4-5 दिवसाखाली 1-2 हॉस्पिटलला जाऊन आलो, तिथलं बिल आणि इथलं बिल तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो, तुम्ही हे बाहेर जरा एकदा चेक करा, बघा की आपल्याकडं खूप, कारण जगदाळे मामांचे संस्कार आणि त्या मुशीत सर वाढलेले आहेत म्हणून हे सगळं झालं आहे. ॲम्ब्युलन्स चालक असेल आपला, मला सरांनी सांगितलं की जी गोल्डन पिरियड असतो त्याच्या आयुष्यातला रुग्णाच्या, तो सगळ्यात जवळ यावा म्हणून 4-5 मिनिटांमध्ये हॉस्पिटलची आपण सगळ्यांनी रचना केलेली आहे. मी सकाळी इकडे येता येता मी जरा पुढच्या पिढीतला प्रतिनिधी असल्यामुळं आपल्या हॉस्पिटलचं इन्स्टा पेज आहे का? सोशल मीडिया कोण हँडल करतं आहे? म्हणजे आपण किती साधी माणसं आहे बघा. मी आल्या आल्या विचारलं हॉस्पिटलचे काही मार्केटिंगचे प्रतिनिधी आहेत का? सुमित सर म्हणले काय आपल्याकडे तसलं मार्केटिंग वगैरे काय नसतं, म्हणजे आपला रिझल्ट हेच मार्केटिंग असतं. तुम्हाला माहीत नसेल, टाळ्या एकदा.
मी माळी सर तुम्हाला अशी सूचना करेन की या हॉस्पिटलचं इन्स्टा पेज एक ओपन करा. रुग्णांचे चांगले चांगले फीडबॅक ते त्याच्यावर तुम्हाला एकदा अपलोड करता येतील. मी फेसबुकचं पेज आहे का आपलं? फेसबुकचंही पेज नाही आपलं. तुम्ही साधी सरळ माणसं, आपलं काम भलं आपण भलं या दुनियेमध्ये. मी सकाळपासून ते चेक करत होतो. मला असं वाटतंय की आता जग खूप ChatGPT, AI याच्या जगांमध्ये, दुनियेमध्ये काम करणारी सगळी मंडळी आहे आणि मग काय रेटिंग आहे अशी बघणारी पण काही माणसं असतात. मला स्वतःला असं वाटतं की आपलं एक इन्स्टा पेज असावं, एक फेसबुकचं पेज असावं, व्हॉट्सॲपचा एखादा चॅनल का असू नये? एखादा चॅनल पण मला दिल्लीत बसून मला माझ्या मुंबईतल्या आजीला इथं हॉस्पिटलला आणायचं आहे तर मला काही रिव्ह्यू बघायचे असतात. ते रिव्ह्यूसुद्धा मला वाटतं आपल्याला बघता येतील. ही काही मोठी गोष्ट नाही, पण आपण करावं असं मला स्वतःला वाटतंय, कारण इतकी चांगली सेवा करत असताना आपण खूप ह्यानं काम करा. आजपासून तुमच्या लक्षात असं असू द्या की मी आयुष्यांमधलं सर्वोच्च क्षेत्रातलं काम करतो. म्हणजे तुम्ही स्वतःला कॉमन समजू नका. सायकल दुकान, मोटारसायकलचा, समजा तुम्ही सगळी मंडळी, ही सगळी मंडळी हिरो होंडा किंवा बजाजच्या शोरूमला कामाला असते, असं काय परिवर्तन झालं असतं तुमच्यात आणि तुम्हाला दुवा मिळायचं काय कारण आहे? पण तुम्हाला माहीत नसेल, मी इथं आल्यापासून माळी सरांना सांगितलं एका गोष्टीनं त्रस्त आहे आणि इतका त्रस्त आहे मी, माझा आवाज असा नाही आणि माझा मूड पण असा नाही, पण इथं पोचल्यापासून माझी दाढ दुखायला लागली आहे. ती काय पेन करते मला एकट्याला माहिती आहे. त्या काळात जर मला सगळ्यात जवळचं कोण वाटत असेल तर ते डॉक्टर माळी सरांनी मला एक छान मगा पेनकिलर आणून दिली आणि त्यांनी सांगितलं सर एवढ्यावर होतंय का बघा, पण त्यांच्या हिशोबानं डोस जरा कमी पडला आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टींमध्ये काम करत असताना त्याचा दुवा मिळणं, पेशंटला रिलीफ मिळणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. डॉक्टर बारसकर सरांचं मनापासून कौतुक की वयाच्या 76व्या वर्षीसुद्धा कुठंतरी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये जाऊन बसले असते, पण इथं येणाऱ्या त्यांची एनर्जी वाढली. त्यांनी मला सांगितलं की सर STचा मी अजूनही डॉक्टर आहे. मी त्यांना सांगितलं की मी STच्या ड्रायव्हर आणि कंडक्टरचा आणि सगळ्या डेपो मॅनेजरचा राज्याचा ट्रेनर मी आहे. आमच्याकडे दापोडीला एक प्रशिक्षण केंद्र आहे STचं, तिथं कंडक्टर आणि ड्रायव्हरला आम्ही ट्रेनिंग देत असतो महिन्याला. मी यशदाला असतो. राज्यातल्या IAS, IPS, tehsildar, BDO, deputy collector अशा सगळ्या माणसांना 72,000 अधिकाऱ्यांना मी माझ्या आयुष्यात ट्रेनिंग दिलं आहे. पण आज इथं आल्यानंतर मला मनापासून तुमचं कौतुक वाटतं आहे आणि या दोन्ही मंडळींचं कौतुक की खरंच या दोघांनी भावांनी केलेलं काम हे बार्शीच्या मेडिकलच्या इतिहासांमध्ये यांना घेतल्याशिवाय इतिहास पूर्ण होणार नाही असं मला स्वतःला वाटतंय. आणि खरंच तुमच्यामधला उत्साह असाच जास्त राहू द्या. ज्यांना ट्रॉफी मिळले त्यांना पुढच्या वर्षी 2 ट्रॉफी कशी मिळतील याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. ज्यांना मिळली नाही त्यांनी पुढच्या एका पायरीवर गेलं पाहिजे. सरांनी मला बोलताना मग एक सांगितलं होतं की दर वर्धापन दिनाला आम्ही काही अपग्रेडेशन करतोय. हे खरं आहे. मी वक्ता म्हणून सुद्धा माझ्या स्वतःमध्ये दररोज अपग्रेडेशन करतोय. त्याचं कारण असं की आता जग बदललं आहे. जर तुम्ही काळाबरोबर नाही बदललात तर तुमचा नोकिया नावाचा एक पीस होता पूर्वी, असा मोठा होता. अनेक जणांनी सांगितलं तरुण पोरांनी की आम्हाला त्याचं टच स्क्रीन हवा आहे, त्याच्यात काहीतरी दिसायला हवा आहे. नोकियानं सांगितलं आम्ही नाही तसलं बनवणार. लोकांनी त्यांना रिप्लेस केलं. मला असं वाटतंय की जर तुम्ही काळाबरोबर नाही बदललात तर तुम्हाला रिप्लेस करतात माणसं. त्यामुळं दरवर्षी दर वर्धापन दिनाला सरांनी मशिनरी अपग्रेड केली आहे, पण माणसांनी सुद्धा अपग्रेड केलं पाहिजे असं ज्ञानाच्या दृष्टीनं. नेहमी तुम्ही पुढच्या खुर्चीवर डोळा असला पाहिजे तुमचा. आता ज्या पदावर काम करताय त्याच्यापेक्षा वरचं एक पद आहे, तिथं डोळा तुमचा आजपासून असला पाहिजे. मग जितकं मोठं होणं तितकी साधना मोठी असते, तितकं कष्ट मोठं असतं, तितकी वेळ द्यावी लागते, तितकं पर्सनल आयुष्य विसरावं लागतं. अमित सरांना वाटत नसेल का एकदा कॉलेजच्या मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर गोव्याला एकदा जावं? वाटत असेल ना? पण त्यांनी ठरवलं आहे आता की मी एकदा स्वीकारले आता तर याच्यामध्ये मला खूप डीपमध्ये काम करावं लागेल. आणि सरांचं स्वप्न काय की जागतिक पातळीवरचं हॉस्पिटल आपल्याला करायचं आहे, जागतिक पातळीवरचं. त्यांनी सांगितलं पुणे आणि मुंबई आपल्याला हे नाही करायचं आहे, जगातलं सर्वोच्च ज्ञान आणि सर्जरी जिथं होतात ते आपल्याला करायचं आहे. मग जर असं म्हटलं जातं सोनं आणि सोनार दोन्ही जर एकाच ताकदीचे असतील तर एक सुंदर दागिना घडत असतो. सोनं घेतलं आणि लोहाराच्या हातात दिलं तरी दागिना घडणार नाही, आणि चांगला सोनार असेल आणि त्याच्या हातात लोखंड दिलं तरीही दागिना घडणार नाही. आणि म्हणून सुमित सर, ही सगळी माणसं तुम्ही आणि ही सगळी मंडळी इतकी सुंदर काम करतायत, खरंच तुमच्या त्या गोष्टीला मनापासून तुम्ही काम करत राहा. काम करत असताना तुम्हाला माहीत नसेल की मला माहीत नाही की तुमच्यापैकी एखाद्या माणसाला भविष्यातला पद्मश्री पुरस्कार मिळू शकतो. तामिळनाडूमधली डॉक्टर साहेब ती एक अम्मा होती, 12,000 वडाची झाडं लावली, मुलाचा मृत्यू झाला आणि तिला काय काम करावं असं त्या अम्माला, आजी म्हणतात आपल्याकडे, तिकडे अम्मा म्हणतात, त्या तामिळनाडूतल्या अम्माला 12,000 झाडं वडाची गावातच, गावाच्या रस्त्यानी लावली, वाढवली आणि जगवली, म्हणून त्या अम्माला या देशाचा सर्वोच्च असा पद्मश्री पुरस्कार मिळाला. राहीबाई पोपेरे नावाची संगमनेर तालुक्यातले अकोले नावाचं गाव आहे, देशी बियाणं संवर्धन करणाऱ्या एका शेतकरी आदिवासी बाईला पद्मश्री पुरस्कार मिळाला या देशातला सर्वोच्च. मला असं वाटतंय की अतिशय रुग्णसेवेमध्ये सर्वोच्च दर्जाचं काम केल्यानंतर सुद्धा भविष्यामध्ये तुमच्यासारख्याला पद्मश्री मिळू शकतो. इतक्या उंचीचं काम तुम्हाला करावं लागेल, ते तुम्ही करतच आहात, पण अजून अजून सातत्यानं तुम्हाला दर्जा वाढवावा लागेल असं मला स्वतःला वाटतंय. दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी मला तुम्ही बोलवत जा, जरा मी मागच्या खुर्चीत बसून पण तिसऱ्या वर्धापन दिनाला इकडे येईन आणि मला तुमची दरवर्षीची झालेली प्रगती, कारण हे हॉस्पिटल मी खूप, अमित सरां जेव्हा नवीन आले होते बार्शीत तेव्हा जगदाळे मामा हॉस्पिटलने मॅडम गोल्ड मेडलिस्ट न्यूरोसर्जन असं बोर्ड बार्शी शहरात लावले होते. त्या एका वाक्याची जी मला हे झालेली होती, मी तेव्हापासून त्यांच्या प्रेमात पडलेला माणूस आहे. हो, हे काय हसायला आलं तुम्हाला सगळ्याला, प्रेम म्हणजे काय तुम्ही जे समजताय तेच नसतं.
हां, प्रेमाचे असे अनेक प्रकार असतात. काही रुग्णसुद्धा आयुष्यात जाणार आहे, परमेश्वराकडे एकदा जाऊन आलाय, अशी माणसंसुद्धा सरांच्या प्रेमात पडतात की या माणसांमुळे आपण जगलोय. असे अनेक उदाहरणं तुम्हाला येतील. त्यामुळे आजपासून बायकोला सुद्धा तुम्ही जाऊन सांगायचं, ज्यांचं लग्न झालंय त्यांनी, की मी आजपासून वेगळ्या सेवेत काम करतोय, तू मला जसं समजती तसा मी नाही. कारण आज आमच्याकडे एकदम विशेष व्याख्यान झालंय, संवाद देवदूतांशी. तुम्ही खरंच लोकांचे देवदूत आहात हे तुम्हाला माहीत नसतंय. आम्ही सरांना किती वेळा मी म्हणलं, खरंच तुम्ही लय लोकांना बरं केलं, तुम्ही खूपच छान आहेत. सर म्हणते, अहो माझं काम आहे ते, पण माझ्या बाबतीत जे त्यांच्या घडलेलं असतं, रुग्णांच्या बाबतीत जे घडलेलं असतं ते अत्यंत महत्त्वाचं असतं असं मला वाटतंय. तुम्हा सगळ्यांना अशाच शुभेच्छा मी व्यक्त करेन. 102व्या वर्धापन दिनानिमित्त तुमच्या सगळ्यांच्या हातून अशीच सेवा घडावी अशी प्रार्थना भगवंताच्या चरणी व्यक्त करतो आणि इथंच मी थांबतो. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. पडवळ परिवाराला मी शुभेच्छा देतो. सासरे इथं उपस्थित आहेत, तुमच्याही कुटुंबाला, तुमचंही नशीबच आहे हो, तर त्यांनाही शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
Thank you sir.